कर्माचा सिद्धांत भाग 28 यामध्ये आज आपण पाहणार आहोत मोक्ष मार्ग प्रगतीत कोणता अडथळा येतो. भौतिक नियमाप्रमाणे जोपर्यंत एखाद्या जड वस्तूवर कोणतीही शक्ती काम करत नाही तोवर ती वस्तू आहे त्या अवस्थेत स्थिर अवस्थेत पडून राहते आणि एखादी गतिमान वस्तू असेल तर त्याला जोवर काही अडथळा येत नाही तोवर ती सतत गतिमान राहते. वैज्ञानिक या अवस्थेला स्थिती सातत्य असे म्हणतात. अंतराळात सोडलेली वस्तू फार काळ उडू शकत नाही, कारण पृथ्वीचे गुरुत्वाकर्षण तिला सतत पृथ्वीकडे आकर्षित करत असते. त्यामुळे अंतराळात सोडलेल्या वस्तूची गती हळूहळू कमी होते व ती शून्यावर आल्यावर ती वस्तू परत पृथ्वीवर येऊन आदळते. आध्यात्मिक विज्ञानालाही हाच नियम लागू पडतो. आपल्या चैतन्याला, आध्यात्मिक गतीला एक शक्ती सतत मागे खेचत असते, पण ती शक्ती म्हणजे पृथ्वीचे गुरुत्वाकर्षण नसून आपली संसारी भोगांची आसक्ती, स्त्री पुत्रादिक आसक्ती, गाडी, बंगला, विविध भोगांचे आकर्षण, कीर्तीची हाव ह्या गोष्टी आपल्या आध्यात्मिक प्रगतीच्या सतत आड येतात. ऑक्सिजन भरलेले बलून, फुगा जोपर्यंत चारही बाजूंनी अनेक दोरखंडांनी बांधून ठेवलेले असते तोवर ते हवेत उडू शकत नाही. जसजसे आपण एक एक दोर कापतो तसतसे ते बलून बंधनातून मुक्त झाल्याने आकाशात उडण्यासाठी धडपड करू लागते आणि शेवटचे बंधन दोरखंड कापल्यावर तत्काल अनंतात झेप घेते. त्याप्रमाणे जरी आपण सतत अध्ययन, उपासना, भक्ती इत्यादी साधने करून मानसिकदृष्ट्या आपली आध्यात्मिक प्रगती केली तरी जोवर आपली संसारातील आसक्ती कमी होत नाही तोवर आपण मोक्ष मार्गात झेप घेऊ शकत नाही. जशी जशी आपली विषयासक्ती कमी होईल तशी तशी आपली आध्यात्मिक प्रगती होईल आणि आसक्ती पूर्ण नष्ट झाल्यावर आपण मोक्षाचे अधिकारी होऊ. कर्मयोग, ज्ञानयोग आणि भक्तियोग. परमात्मा प्राप्तीचे तीन मार्ग आहेत: कर्मयोग, ज्ञानयोग आणि भक्तियोग. परमात्मा प्राप्तीचे तीन मार्ग आहेत: कर्मयोग, ज्ञानयोग आणि भक्तियोग. जीव ज्या मार्गाचा अधिकारी असेल, त्याची जशी लायकी, पात्रता असेल त्या मार्गाने तो गेल्यास त्याची प्रगती होईल आणि शेवटी आपल्या गंतव्यस्थानी पोहोचेल. अर्जुन कर्ममार्गाचा अधिकारी होता, पण गीतेच्या पहिल्या अध्यायात त्याने संन्यास घेण्याची इच्छा भगवंताजवळ प्रदर्शित केली. परंतु त्याचा कर्ममार्गाचा अधिकार जाणून भगवंतांनी त्याला संन्यास घेण्यापासून परावृत्त केले आणि कर्ममार्गानुसार युद्धास प्रवृत्त केले. विदुर भक्तिमार्गाचा अधिकारी होता, म्हणून महाभारत युद्धाच्या वेळी त्याला भगवंताने तीर्थयात्रेला जाण्याचा सल्ला दिला.
उद्धव ज्ञानमार्गाचा अधिकारी होता, म्हणून त्याला भगवंताने एकादश स्कंदामध्ये ज्ञानमार्गाचा उपदेश केला. आजारी माणसाच्या रोगानुसार वैद्य एखाद्या रोग्याला केवळ दही खाऊन राहण्यास सांगतो, तर दुसऱ्या रोग्याला सांगतो की तू थोडेही दही खाता उपयोगा नाही, अन्यथा मृत्यू ओढवेल. याप्रमाणे जीव ज्या मार्गाचा अधिकारी असतो त्या मार्गाने गेल्यास त्याचे कल्याण होते, कारण अंततः तिन्ही मार्ग माणसाला एकाच ठिकाणी पोहोचवतात. कोणताही मार्ग अनुसरला तरी त्याची परमात्म्याची प्राप्ती त्याला होते. कोणत्याही नदीतून आपण प्रवास केला तरी शेवटी समुद्रदर्शन घडणारच. अहमदाबादहून बडोदेमार्गे गेले तर ब्रॉडगेजने दिल्लीला पोचता येते. अहमदाबादहून महिसाना मार्गे गेले तरी मीटर गेजने दिल्लीला पोचता येते. मार्ग ब्रॉडगेज असो की मीटर गेज असो, शेवटी दोन्ही प्रवाशाला दिल्लीलाच पोचतात. मद्रासहून कलकत्त्याला जायचे म्हटले तर जलमार्ग बोटीने, खुश्कीने आगगाडीद्वारा व हवाई मार्गे विमानानेही जाता येते. ज्याला जशी आवड व पात्रता त्याप्रमाणे जो तो माणूस आपला मार्ग निवडू शकतो. जनकादी राजांनी कर्ममार्गे मुक्ती मिळवली. नरसिंह मेहता, मीराबाई, वज्रगोपी यांनी भक्तिमार्ग अनुसरला, तर अक्रूर, उद्धव, शंकराचार्य यांनी ज्ञानमार्गाने आपले लक्ष्य गाठले. प्रत्येकजण आपापल्या अधिकारानुसार व आवडीनुसार वागतो. नरसिंह मेहता भक्तिमार्गी होते, परंतु भक्तिमार्गही नंतर ज्ञानमार्गालाच मिळतो. नरसिंह मेहता हे भक्तिमार्गी खरे, परंतु त्यांच्या कवनात शुद्ध ज्ञानच ओसांडून भरलेले दिसते. ते म्हणतात, कर्ममार्ग हा धोपट राजमार्ग आहे. अशिक्षित, सुशिक्षित, ज्ञानी, अज्ञानी असे सर्व प्रकारचे जीव या मार्गावरून डोळे मिटूनही निश्चितपणे प्रवास करू शकतात. त्यात कोणाच्याही पतनाचे भय नाही. शास्त्र व संत यांच्या आज्ञेनुसार न्यायनीती व धर्माने वागून स्वतःचे नियत कर्म करता येते. जीवाचे प्रत्येक कर्म भक्तिरूप बनून जाते. हजामत करता करता सेना न्हावी, कसायाचा धंदा करता करता सजन कसाई, गाडगी मडकी घडवता घडवता गोरा कुंभार, मळा शिंपता शिंपता सावता माळी इत्यादी अनेक सामान्य माणसे कर्ममार्गात शास्त्र व संत यांच्या आज्ञेप्रमाणे वागल्याचे त्यांचे प्रत्येक कर्म भक्तिमय झाले आणि ते महान संत म्हणून कीर्ती पावले. मंत्र म्हणत म्हणत शंकरावर अभिषेक करता येत नसला तरी हरकत नाही, पण मातेने आपल्या मुलाला न्हाऊ घालताना जर अशी भावना ठेवली की मी शंकर भगवानावर अभिषेक करत आहे, तर तिचे ते न्हाऊ घालणेसुद्धा भक्तिमय बनेल. पण जर एखादी माता आपल्या मुलाच्या स्वच्छतेवर लक्ष न ठेवता दिवसभर शिवलिंगावर कळशा भरून भरून पाणी ओतत असेल तर तिला शिवभक्तीचे काहीही फळ मिळणार नाही. उलट ती आपल्या मुलाच्या उपेक्षेच्या पातकाची धनी होईल. भक्तिमार्ग हा कर्ममार्गापेक्षा जरा कठीण मार्ग आहे. भक्ताला गीतेच्या 12व्या अध्यायातील पूर्वी सांगितलेली भक्त लक्षणे आत्मसात करणे आवश्यक आहे. ज्ञानमार्ग हा एकदम महान परंतु गुंतागुंतीचा आणि आचरण्यास कठीण आहे. गोस्वामी तुलसीदास सांगतात, ज्ञानमार्गावरून चालणे हे तलवारीच्या धारेवरून चालण्यासारखे अत्यंत कौशल्याचे व धोक्याचे काम आहे. एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्याच्या पक्क्या रस्त्याचा मार्ग बहुधा दूरपल्ल्याचा असतो. अशा ठिकाणी लवकर पोहोचण्यासाठी गल्लीबोळातून जाणारा जवळचा मार्ग असतो, म्हणजे शॉर्टकट असतो. पण त्यासाठी जर एखाद्या वाटाड्याचे साह्य घेतले नाही तर माणूस गल्लीबोळातच फिरत राहून वाट चुकण्याची अधिक शक्यता असते. त्याप्रमाणे ज्ञानमार्गात एखादा समर्थ गुरु वाटाड्या मार्गदर्शन करण्यास मिळाला नाही तर साधक गंतव्यस्थानापर्यंत न पोचता चक्रव्यूहात सापडण्याची अधिक शक्यता असते. धन्यवाद.